श्री नवनाथ कथासार अध्याय पंधरावा गोरक्ष जालंदर भेट श्री गणेशाय नमहा पद्रिकाश्रम क्षेत्री गोरक्ष व काने हे दोघेही वेगवेगळ्या स्थानी तपश्चर्या करत होते पण त्या दोघांनाही परस्परांची काहीच माहिती नव्हती बारा वर्षांची तपश्चर्या पूर्ण झाल्यावर त्यांनी यथा सांग उद्यापने केली आणि आप आपल्या गुरूंच्या शोधात निघाले काने उत्तरेकडे गेले तर गोरक्षांनी मचिंद्रनाथांचा शोध घेत पूर्व आणि दक्षिण प्रदेशात अविरत तपास केला त्यांना गुरुचा वियोग अगदी असह्य झाला होता ते अहोरात्र भ्रमण करत असता आणि गावोगावी नाथजींची चौकशी करत पुढे जात होते पण त्यांचा कुठे पत्ता लागला नाही फिरत फिरत गोरक्ष गौड बंगाल देशातील हेला पट्टणास आले त्यावेळी त्यांचा ते जतिवेश पाहून नगरवेशीवरील द्वार रक्षकांनी नमस्कार करून त्यांची विचारपूस केली तेव्हा त्यांनी यथोचित वर्णन करून मचिंद्रनाथांविषयी चौकशी केली असता ते म्हणाले महाराज तुम्ही सांगता त्यांच्याविषयी आम्हाला काहीच ठाऊक नाही पण काही काळापूर्वी जानंद नावाचे एक साधू येथे आले होते ते निस्पृह तेजस्वी आणि दयाळू होते गाई गुरांना चारा घालण्यासाठी देणी ते नेमाने रानावनातून गवत कापून आणत असे आणि त्यांच्या बाबतीतले एक आश्चर्य सांगायचे तर त्यांनी आणलेला गवताचा भारा त्यांच्या डोक्यावर अधांतरीच राहत असे ते एकूण नांजी संभ्रमात पडले आपले गुरुस नाव बदलून इथे राहून गेले असावे असा तर्क करून ते म्हणाले ते जरी इथे कधी आले होते किती दिवस राहिले मग ते कोठे गेले द्वारक्षक म्हणाले या घटनेला दहा वर्ष होऊन गेली ते नंदा वर्षभर येथे होते गल्ली पोळात भिक्षा मागून ते उकुरड्यावर पडून पुढे ते कोठे गेले गेले याचा कोणालाही लागलेला नाही ते हृदय भरून आले सद्गुरु नाथा या पाडसाला टाकून आपण कोठे गेला आता मी काय करू तुम्हाला कोठे शोधू असा अंबरडा फोडून ते व्याकुळतेने रडू लागले त्यावेळी त्यांची शोचनीय अवस्था पाहून द्वारक्षकांनाही वाईट वाटले त्यांनी मृदू शब्दांनी त्यांचे सांत्वन केले आणि ईश कृपेने तुम्हाला तुमचे गुरु नक्कीच भेटतील असे सांगून भिक्षेसाठी नगरात पाठवले हो हेला पट्टणात प्रवेश करून गोरक्ष भिक्षा मागू लागले आणि हिंदू लागले फिरत फिरत ते जेथे जालंधरांना पुरले होते तेथे आले आणि एका रिकाम्या घरासमोर उभे राहून अलप निरंजन अशी गर्जना केली त्या समय त्या घरातून कोणीच बाहेर आले नाही पण भूगर्भातून आदेश हा शब्द स्पष्ट ऐकू आला तो ऐकून त्यांना मोठे आश्चर्य वाटले ते म्हणाले आदेश करणारे जती महाराज आपण कोठे आहात आपले नाव काय तेव्हा भूमीतून उत्तर आले हे जती मी जालंदरनाथ असून येथे भूगर्भात आहे आता आपल्याविषयी काही सांगा ते म्हणाले मी श्री गुरु मच्छिंद्रनाथांचा शिष्य गोरक्ष आहे आता लोकोद्धाराचे कार्य सोडून तुम्ही भूमीखाली का राहत आहात हे सांगितले तर बरे होईल तेव्हा जालंधरांनी त्यांची ही अवस्था कोणी केली का केली त्याविषयी सर्व हकीकत सांगितली ते वृत्त ऐकून गोरक्ष संतापाने लाल बुंद झाले आणि म्हणाले नाथजी तुमचा अधिकार न जाणता तुम्हाला जमिनीत गांडणारा हा मूर्ख गोपीचंद यापुढे कसा राज्य करतो तेच मी पाहतो तुम्ही मला नुसती आज्ञा करा मी त्याची क्षणात वाट लावतो तेव्हा त्यांना परावृत्त करणारा ते म्हणाले गोरक्ष स्वतःला आवरा गोपीचंदाला धडा शिकवण्याची ही वेळ नाही जे झाले ते नाथपंथाच्या हिताचेच झाले आहे पुढील प्रवासात माझे शिष्य कानी तुम्हाला भेटेलच तर त्यांना माझ्याविषयी सांगा ते राजाचे कल्याण करतील मला इथून बाहेर काढतील आणि नाथ पंथाचा महिमा वाढवतील त्यांचे म्हणणे मान्य करून नाथजींनी स्वतःला आवरले आणि त्यांना आदेश करून गाव सोडले यात्रा करत करत ते जगन्नाथपुरीस गेले कानिफनाथांनी शिष्यांची परीक्षा घेतली गोरक्षमप्रमाणे कानिफाई जालिंदरनाथांचा शोध घेत प्रवास करत होते ते जेथे जात तेथे लोकांना सन्मार्गाचा उपदेश करत त्यामुळे अनेकांनी त्यांचे शिष्यत्व पत्करले होते अशा सातशे शिष्यांसह प्रवास करत ते पूर्वेकडील श्री राज्यापाशी आले तेथे जाणार कोणीही पुरुष वाचत नाही हे सर्वश्रुत असल्याने त्यांच्या शिष्यापैकी कोणालाही पुढे जाण्याचा धीर झाला नाही ते गटागटाने चर्चा करू लागले त्यात कोणी नाथजींना त्यांच्या उद्देशापासून परावृत्त करण्यासाठी प्रयत्न करावा असे मत मांडले कोणी येथून पळून जाण्यात शहानपणा आहे असे सांगितले कोणी गुरुनिष्ठेवर भर दिला तर कोणी स्वतःहून संकटात जाऊ इच्छिणाऱ्या आपल्या गुरूंच्या नावाने बोटे मोडू लागले ती कुजबूज ऐकून कानिफांनी त्या भितऱ्या शिष्यांच्या मनात धैर्य आणि आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी आपले सामर्थ्य दाखवण्याचे ठरवले त्यांनी चिमूटभर विभूतीवर स्पर्शास्त्राचा प्रयोग करून तिच्या योगी स्त्रीराज्याचा मार्ग सोडून बाकी सर्व दिशा हारून टाकल्या मग आपल्या सर्व शिष्यांना जवळ बोलावून म्हणाले श्रीराज्यातील तीर्थांची यात्रा करून येण्याचा माझा निश्चय अटळ आहे तेथे मारुतींच्या भूपकाराने पुरुष मरतात हे जरी खरे असेल तरी माझ्या गुरुंवर श्रद्धा ठेवून मी तेथे जाणार आहे म्हणून तुमच्यापैकी ज्यांना माझ्याबरोबर यायचे असेल त्यांनी यावे ज्यांना जीवाची भीती वाटत असेल त्यांनी खुशाल परत फिरावे ते ऐकून त्यांच्या शिष्यांना खूप बरे वाटवाट त्यांच्यापैकी सात निष्ठावंत शिष्य सोडले तर बाकीचे बाकी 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 सर्वजण बरे झाले वाचलो असे म्हणत आल्या वाटेने निघाले कोसभर अंतर जाताच स्पर्शासुराच्या प्रभावाने ते जमिनीला चिकटून राहिले त्यांना पुढे जाताच नाही त्यांनी खाली वाकून आपले पाय हाताने सोडवण्याचा प्रयत्न केला तर त्यांचे हातही चिकटून बसले आणि ते सर्व उन्मेच राहिले इकडे त्यांची अवस्था जाणून नाथजींनी आपल्या सात शिष्यांना विभक्त आश्रम मंत्रून विभूती लावली आणि जमिनीवर उन्मे उभे राहणे राहिलेल्या मंडळींच्या पाठीवर एक एक दगड ठेवून या असे सांगितले त्यांच्या आज्ञेने ते सातही शिष्य त्या शेकडो शिष्यांकडे आले तेव्हा त्यांना पाहून ते, ते सर्वजण अतिशय लज्जित झाले आणि आम्ही चुकलो आम्हाला या भयंकर शिक्षेतून सोडवा असा आक्रोश करू लागली त्या समयी त्या सातही जणांनी सर्वांची चांगलीच कान उघडणी केली आणि प्रत्येकाच्या पाठीवर एक एक दगड ठेवून माघारे वळले प्रभावामुळे ते दगडही तेथे राहिले त्यांचे ओझे असह्य होऊन ते, ते, ते अधिकच संत्रस्त झाले आणि मोठ्याने ओलून क्षमा याचना करू लागले त्यावर ते सात जण म्हणाले गुरुजी श्रीराज्यातून परत आल्यावर तुम्हाला सोडवतील तोपर्यंत प्राप्त फळ भोगत रहा तुम्हाला गुरुजींच्या ऐवजी प्राण श्रेष्ठ वाटला आणि त्यांना सोडून तुम्ही निघालात मग आता कशाला तळमळता आता तेच तुमचे काय करायचे ते ठरवतो मग ते सातही शिष्य कानीखंबाशी आले आणि आपल्या गुरुबंधूंची दयनीय अवस्था पाहून म्हणाले महाराज त्या सर्वांचा तुमच्याबद्दलचा भ्रम दूर झालेला आहे आता तुम्हाला सोडून ते कुठेही जाणार नाही केले एवढी शिक्षा पूर्ण झाली असा दया करा आणि त्यांना मुक्त करा ते ऐकून त्यांचे मन द्रवले त्यांनी विभक्तास्त्र मंत्रून त्यांना भस्म दिले ते त्यांनी सर्वांच्या बाळी लावताच ते सर्वजण मुक्त झाले आणि नाथांचा जय जयकार करत त्यांच्यापाशी पाशी आला त्यांनी मनपूर्वक क्षमा मागितली तेव्हा त्यांनीही त्यांना पुनश्च स्वीकार केला मग आपल्या समस्त शिष्यांसह ते पुढे निघाले सायंकाळच्या सुमारास ते श्रीराज्याच्या आले आणि आणि विश्रांतीसाठी तेथेच राहिले मारुती युद्ध भेट त्या रात्री मारुती भूपकार करण्यासाठी सेतू बंदाहून श्रीराज्याकडे जात होते त्याच्या हद्दीत प्रवेश करताच ते, ते कानिफांनी प्रेरलेल्या स्पर्शाच्या तावडीत सापडले ते अस्त्र त्यांचे पाय उडू लागले पण त्या महाबलवान कपिवद्यांनी त्याला जुमानले नाही ते, जुमान ते तसेच पुढे निघाले सीमेवर त्यांना नाथबंती लोकांची जथा दिसून आला आणि त्यांच्यापैकीच कोणी प्रतापी वीराने स्पर्शास्त्राची योजना केली असावी अशी त्यांची खात्री झाली त्यावेळी ही मंडळी पर प्रवेशली तर मच्छिंद्रनाथांना बोध करून आपल्याबरोबर घेऊन जाते आपण त्यांना महत् प्रसायाने येथे आणले आहे ते त्यांच्याबरोबर गेले तर मोठीच पंचायत होईल मैनाकिनीही दुःखी होईल म्हणून पुढचा अनर्थ टाळण्यासाठी यांना येथूनच घालवून दिले पाहिजे असा विचार करून त्यांनी महाभयंकर आणि प्रचंड रूप धारण करून गगनभेदी गर्जना केली ती ऐकून घाबरलेले काने शिष्य आणि आपल्या गुरूंच्या श्रेयाला गेले त्यांनी सर्वांनी धीर दिला आणि मारुतींचा प्रतिकार करण्यासाठी सज्ज झाली त्यांनी वज्रास्त्र मंत्र म्हणून चिमुडभर भस्म त्यांच्या दिशेने भिरकावले तेव्हा त्यांनी संतापाने मोठाले पर्वत शिळा फेकल्या पण वज्रास्त्राने त्यांनी चूर्ण केले

मी तुमचाच पुत्र असल्याने मला त्रास देऊ नका अशी विनंती केली ते ऐकून वाताश्र क्षीण झाले मग नागजींनी मोहनास्त्र सोडले पण मारुती वज्रदेही असल्याने त्याचा फारसा प्रभाव पडला नाही ते किंचित भ्रमिष्ट झाले ते पाहून अग्निने त्यांचे पुच्छस पकडले तेव्हा त्यांनी क्षणाचाही विलंब न करता त्याला समुद्रात बुडवले त्या योगे त्याचे पाणी उकळून जळचर मरू लागले तेव्हा त्याने स्वतःच त्या अग्नीचे करण शोधले आणि जलस्राच्या सहाय्याने मेघ उत्पन्न करून तो अग्नी शांत केला मोहनासराने भ्रमित झालेले मारुती आपल्या परीने कानिफांचा पाडाव करण्यासाठी प्रयत्नशील होते त्यांनी एका पर्वताला हात घालताच कालिका आणि वासवासराने त्यांना एकाच वेळी मागून पुढून धडक दिली ती असह्य होऊन ती मूर्छित होऊन खाली पडली तेव्हा आपल्या पुत्राची ती अवस्था पाहून वायू स्वतः प्रकट झाला आणि मारुतींना सावध करण्याचा सा प्रयत्न करू लागला तेव्हा ते, ते मुन्हा उठून कानिफांवर धावले ते पाहून वायूने त्यांचा हात धरला आणि त्यांना डटावत म्हणाला वत्सा हे नाथ मोठे प्रतापी आहे म्हणून त्यांच्याशी दोन हात करण्याच्या भानगडीत पडू नकोस मागे मच्छिंद्रनाथांनी मा डोक्यावर पर्वत देऊन तुम्हाला कसे बद्ध केले होते ते आठवा हे कानिफई त्यांच्यासारखेच आहे म्हणून यांच्याशी सख्य करा त्या बोलण्याला समुद्रानेही अनुमोदन दिले मग तो आणि वायू मारुतींना घेऊन नाथ पांचे आले त्यांनी त्या दोघांचे सख्य करून दिले तेव्हा मारुतींनी त्या सर्वांना मच्छिंद्रनाथांची हकीकत सांगितली त्यांनी कोणत्या उद्देशाने कानिफांशी युद्ध केले तेही सांगितले आणि म्हणाले तुम्ही श्री राज्यात जाऊ शकता पण मच्छिंद्रनाथांना कोणत्याही प्रकारचा उपदेश करायचा नाही आणि त्यांना बाहेरही न्यायचे नाही या त्यांच्या म्हणण्याला वायू आणि समुद्र दोघांनीही समर्थन दिले आणि कानिफांनाही ते पटले ती अट त्यांनी मान्य केली दुसऱ्या दिवशी नाजींनी आपल्या समस्त शिष्यांसह श्री राज्यात प्रवेश केला तेथील अनेक तीर्थे पाहून ते, ते शृंग मुरुड या राजधानीच्या शहरी आले तेथील द्वार रक्षक स्त्रियांनी मचिंद्रनाथांना कानिफनाथ म्हणून कोणी जती आले आहे शेकडो शिष्यांसह तुम्हाला भेटायला आलेले आहे अशी वर्दी दिली त्यांनी केलेल्या वर्णनावरून गोरक्षस नाव बदलून आपल्याला न्यायला आले की काय तसे असेल तर ही राणी हे ऐश्वर आणि सर्व सुख विलास टाकून आपल्याला जावे लागणार या विचाराने विथित तथा फी ते व्यथित झाले तथापि चेहऱ्यावर तसे काहीही भासवू न देता ते मोठ्या वैभवानिशी त्यांच्या सामोरे गेले नगरद्वारी येताच कानिफांना पाहून हे आपले गोरक्ष नाही हे लक्षात आल्यावर त्यांच्या मनातील हुरहुर क्षणात नाहीशी झाली त्यांनी उत्साहाने त्यांची भेट घेतली मोठ्या आस्थेने त्यांचे नाव गाव पंथ गुरु त्यांच्याविषयी विचारले आणि हे आपल्या गुरु बंधूंचे शिष्य आहेत म्हणून आनंद व्यक्त केला त्यानंतर त्यांना अंबारीतून नगरात आणले आणि त्यांनी आपल्या शिष्यांसह महिनाभर राहावे असा आग्रह करून त्या सर्वांना तिथेच ठेवून घेतले अध्याय पंधरावा समाप्त व्हिडिओ आवडल्यास लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद